देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गेल्या 4 ते 5 दिवसांपासून घनसावंगी तालुक्यातील मानेपूर येथे थंडीचा कडाका चांगलाच वाढला आहे. अचानक हवामानात बदल होऊन वातावरणात कमालीचा गारवा आला आहे. सकाळी आणि रात्री बोचणारी थंडी आता दुपारी देखील कापारे भरवत असल्याने थंडीपासून संरक्षण करण्यासाठी गरम कपडे घालण्यावाचून पर्याय राहिलेला नाही. त्याचप्रमाणे थंडीपासून दिलासा मिळावा यासाठी जागोजागी शेकोट्या पेटवल्या जात आहे. गेल्या काही दिवसांपासून गायब झालेल्या थंडीचे आगमन झाले आहे. थंडीचा कडाका वाढल्याने घनसावंगी तालुका गारठला आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या अंगावर उबदार कपडे दिवस रात्र दिसून येत आहे. बाजारात उबदार कपड्यांची मागणी देखील वाढली आहे. जागोजागी ऊब मिळण्यासाठी ग्रामीण भागात शेकोट्या पेटवल्या जात आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाहक, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.